ज्या रूपे भुलली पुरात तरली ते रूप ध्यानी असो. ज्या पादे मुनी नागदेव स्पर्शिला तो पाद भाळी ठसो. ज्या हस्ते हरिमायता हरविला तो हस्त माथा असो, तो हस्त माथा असो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी दंडवत हो.
स्वामी की जय.
तर पहा, आयोजकांनी कितीही म्हटलं की बोलणाऱ्यांना वेळेचा विचार करू नका, तरी बोलणाऱ्याला मात्र करावाच लागणार आहे. काळ कोणासाठी थांबत नाही. म्हणून आयोजकांनी मला कितीही वेळ देव, मी फक्त तुमची एक घटिका घेईन, त्याच्यावर जाणार नाही. आज या मंदिराच्या कळसारोहण प्रसंगी आणि आश्रमाच्या उद्घाटन प्रसंगी ही जी धर्मसभा, या धर्म धर्मसभेला आमच्या सर्वांच्या भाग्यानं आम्हाला प्राप्त झालेले परमपूजनीय परमहंत आचार्य प्रवर वयोवृद्ध ज्ञानवृद्ध तपोवृद्ध घोटी निवासी श्री मोठे बाबाजी यांना मी दंडवत करतो. तसंच ठीक आहे, आयोजकांनी सांगितलं की आम्हाला पाचच भेटली आहे. मला असं वाटतं संख्या किती आहे याच्यापेक्षा कशी आहे याला अधिक महत्व असतं. एक ज्यावेळेस द्वापार युगामध्ये श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलं होतं उद्धव देवाला की उद्धवा, आता सात दिवसानंतर आम्ही बीज करणार आहोत, जाणार आहोत आम्ही अवतार सोडून. आणि त्यावेळेस अत्यंत काकुळतीला येऊन उद्धव देवानं श्रीकृष्ण परमात्म्यांना एक प्रश्न केला होता. अतिशय काकुळतीला येऊन ते उद्धवदेव श्रीकृष्ण महाराजांना म्हणतात, आता कौन आता कौन होजी आनिकू केला ज्ञानसत्रीचा चाळकू, मुक्ती समराची सेस चौकू कवना भरली. परमेश्वरा, हा ईश्वरीय ज्ञानरथ आजपर्यंत तुम्ही हाकत होते, या ज्ञानरथाचं सारथ्य आजपर्यंत तुम्ही करत होते, आता तुम्ही म्हणता की आम्ही हा अवतार सोडून जातोय.
मग या ईश्वरी ज्ञानरथाचं सारथ्य तुम्ही दिलं कुणाला प्रभू? कोणाला सारथी केलंय? आणि माझ्या अल्पबुद्धीनुसार मला असं वाटतं की त्याचं उत्तर आमच्या स्वामी श्री चक्रधर महाराजांनी जीवोद्धरणाचं पाटपुट स्वीकारून दिलं होतं. आणि स्वामी श्री चक्रधर महाराज उत्तरापंथी निघून गेल्यावर तो परमेश्वरी ज्ञानरथाचं सारथ्य आपापल्या परीनं करणारे या ज्ञानमंचावर उपस्थित आदरणीय चौरंगी चिरा निवासी बाबाजी, सर्व महाराष्ट्राला परिचित असलेले आदरणीय, जे आता काय मी वांबोरी निवासी म्हणतो, वांबोरी निवासी आमचे काकाजी, परमपूजनीय आदरणीय या नाशिक जिल्ह्याला सुपरिचित असलेले पूर्वाश्रमीचे आमचे भाऊ आताचे भाईदेव मुनी बाबाजी, विशेष म्हणजे ज्यांच्या परिश्रमातून हे कार्य उभं राहिलेलं आहे असे आमचे स्नेही परमपूजनीय परमहंत हिंगोलीकर बाबाजी, जे सगळे जण आपापल्या परीनं ह्या ईश्वरी ज्ञानरथाचं सारथ्य करून उद्धव देवाने दिले विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देत आहे. त्या सर्वांची थोरवी मोठी आहे. सर्वांना मी दंडवत करतो. त्यानंतर उपस्थित सर्व जेवढे काही आहे त्या सगळ्यांना दंडवत करतो. अरे मी घड्याळ चालू केलं नाही, तुमच्यावर अत्याचार होईन, आता चालू केलं. तर आज या ठिकाणी हा जो कार्यक्रम चालू होतोय, आयोजकांना सांगितलं त्याच्या मागची पार्श्वभूमी का पहिले दहा दिवस असं असं केलं गेलं गरजेचं आहे. परमार्गामध्ये जर आपल्याला पुढे वाटचाल करायची असेल आणि कोण्याही क्षेत्रामध्ये, परमार्गातच नव्हे जीवनात कोण्याही क्षेत्रामध्ये जर आपल्याला प्रगती साधायची असेल तर दोन गोष्टी एकत्र येणं गरजेचे आहेत. त्या दोन गोष्टी म्हणजे विचार आणि कृती. या दोन गोष्टी जोपर्यंत विचार, विचाराचं प्रतीक डोकं आहे आणि कृतीचं प्रतीक शरीर आहे. जोपर्यंत डोकं आणि शरीर एकत्र आहे तोपर्यंतच माणूस जिवंत आहे. डोकं एकीकडे आणि शरीर एकीकडे असेल तर तो जिवंत राहू शकत नाही. यालाच म्हणतात की राहू केतू जर एकत्र आले तर ते काहीही करू शकतात आणि ते वेगळे वेगळे झाले तर संकट येऊ शकतात. कसं असतं, काही जणांना आहे ना फक्त विचार जमतो, कृती बिलकुल जमत नाही. फक्त विचार आमच्यासारखे.
एक जण असतो, एकाला म्हणतो, हो मी काही जरा विचार कमी करू शकतो, मला विचार आहे, विचार करून सल्ला द्यायसाठी एखादा नोकर ठेवावा. म्हणजे काम काय? म्हणजे काहीच नाही, मला जो प्रश्न पडला त्याच्यावर विचार करायचा आणि मला सल्ला द्यायचा. म्हणजे चांगली नोकरी आहे मग. म्हणजे तू करता का? म्हणजे हा करतो. किती देशील पगार? म्हणजे तीन हजार देईन ना. अरे म्हणजे चांगला आहे, काम काहीच नाही, पगार एवढा मोठा तीन हजार, म्हणजे करतो तुझ्याकडे नोकरी. राहिला त्याच्याकडे नोकरीला. मग थोड्या वेळाने त्या डोक्यात प्रश्न आला, अरे म्हणे तुला किती आहे पगार? तो म्हणे मला पंधराशे रुपये पगार आहे. म्हणे तुला पंधराशे आहे आणि मला तीन हजार देशील, मग कुठून देशील तू मला तीन हजार? म्हणे तो विचार करणं तू आला काम, तुला नोकरीवर ठेवलं कायसाठी नाही? मला पंधराशे असताना तुला तीन हजार कुठून देईन हा विचार तू कर ना, तुला नोकरीवर ठेवला कायसाठी? काही जण फक्त विचार करणारे आहेत, काही जण फक्त कृती करणारे आहेत, त्यांच्याजवळ विचार नसतो. रामायणामध्ये लंका कांडात असं येतं की ते रावणाची सेना येऊन धडकली, आपला रामाची सेना येऊन धडकली. रावणानं तातडाची मीटिंग बोलवली, सगळे दानव सगळे राक्षस आले मीटिंगला. रावण म्हणतो काय करायचं आता? रामाच्या सेनेत काही वानर, काही माणसं आणि काही अस्वल, ते अशा झोपेतच आहेत सगळे राक्षस. म्हणजे येऊ द्या ना, आले तर काय हरकत आहे, काय झालं आले तर येऊ द्या सगळ्याला, खाऊन टाकू एका एकाला. म्हणजे खाऊन टाकणार एका एकाला. म्हणजे मग काय हे करू विचारा, वान वानर कपी भालू आहार हमारा. अरे हे वानर, हे भालू, अस्वल, हे माणसं आहेत, आमचा आहार आहे, खाऊन टाकू ना आम्ही, काही विचार करायचा नाही, येऊ द्या दनादन खाऊन टाकू. इथं फक्त कृती आहे. तिथं रावणाचं पोरग बसलं होतं. रावणाचं पोरग म्हणजे तात, यांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. त्या सरदारांना अपमान वाटला, म्हणजे राजाचा पोरगा झाला म्हणून काय अपमान करशील का तू? म्हणजे तुमचा अपमान नाही करत मी, फक्त तुमची जी कृती आहे ना त्याचा थोडा विचाराची जोड द्या. म्हणजे काय जोड द्या? म्हणजे तुम्ही आता सांगून राहिले येऊ द्या, कितीही वानर येऊ द्या, लक्षावधी येऊ द्या, खाऊन टाकू. म्हणजे काही दिवसाच्या अगोदर फक्त एकच हनुमान नावाचं वानर आलं होतं, अख्खी लंका जाळून गेलं. त्या दिवशी उपास होता का रे तुम्हाला? का तुमचं पोट खराब होतं? इथं फक्त कृती आहे, विचार नाही. आणि जिथं विचार आणि कृती दोनही एकत्र येते तिथंच प्रगती आहे.
गाडी एक मोठी गाडी घेऊन ये, एक्सेल.
म्हणून आमच्या स्वामींच्या जीवोद्धारक तत्वज्ञानात सुद्धा दोन प्रकरण आलेले आहे, विचार आणि आचार.
गाडीत का? बरं, ये ये.
या विचाराची आणि आचाराची जेव्हा सांगड घातल्या जाईल ना तेव्हा माणूस प्रगती करू शकतो. विचार एकीकडे ठेवला आणि आचार एकीकडे ठेवला तर प्रगती साधता येणार नाही. आणि तोच प्रयत्न. आता आमचं नातंच असं आहे या इंगोलीकर बाबासोबत का त्या नात्याला नावच ठेवता येत नाही. त्याच्याच्यानं या इंगोलीकर बाबांनी आणि तो ज्या प्रकारे करायला पाहिजे त्या प्रकारे, आता मला सांगितलं त्यांनी शुश्रूषा विधीवर बोला, पण मी तर म्हणतो कोण्या वक्त्याला विषय सांगूच नका. का वक्त्याचं ठरलं असतं जेव्हा तो सभेला येतो ना, मला काय बोलायचं, तुम्ही त्याला कोणताही विषय द्या तो मांडणार तेच जे त्याला मांडायचं आहे. एक पोरग असतं सातवीत, बाप त्याला सांगते, दुसऱ्या दिवशी त्याचा मराठीचा पेपर असतो, म्हणते बाबू गाईचा निबंध पाठ कर, हमखास चार निबंधात एक निबंध असतेच, गाईचा निबंध पाठ कर तू. पोरानं रात्रभर बसून गाईचा निबंध पाठ केला, दुसऱ्या दिवशी गेला पेपरले, पेपरात गाईचा निबंधच नाही. पेपरात निबंध होता माझा पहिला विमान प्रवास, कुठंच अर्थार्थी संबंध नाही. पोरगा आलं घरी, बाप म्हणे का रे, म्हणे गाईचा ते निबंध आलाच नाही हो, काही फोका मारल्या तुम्ही येतेच म्हणून. म्हणे कोणता आला? माझा पहिला विमान प्रवास. म्हणे मग काय केलं? म्हणे केलं बरोबर. अरे काय केलं सांग ना भाऊ. नाही नाही केलं बरोबर, काही विचारू नका. अरे सांग तर खरी राजा, काय केलं? म्हणे काय केलं, काहीच नाही केलं. मला गाईचा निबंध पाठ होता, पाठ केलता म्या. म्हणे हा. म्हणे गेलो, माझा पहिला विमान प्रवास, विमानतळावर गेलो, विमानात बसलो, विमानातून बाहेर पाहिलं, बाहेर गवत दिसत होतं, गवतात गाय होती आणि गाय पाळीव प्राणी आहे आणि पुढं गायचा निबंध सुरू. गायले चार पाय असतात, दोन डोळे असतात, गायीचा निबंध आमच्या पाठ असतो. तर असो, जो विधी यांनी हातात घेतलेला आहे तो विधी जर खरंच धार्मिक भावनेनं, धर्म भावनेनं पुढे न्यायचा असेल तर त्या गोष्टीला सगळ्यात पहिले गरज आहे अहंकाराच्या त्यागाची. याचा त्याग ज्याच्याकडून होत असेल ना तोच हा विधी करू शकतो. आणि दुसरं, मी आश्रमातल्या परमार्गातल्या सगळ्या माझ्या माय बहिणी आहे, कोथंबा सेवाश्रमात जे आहे ना, आजचे संबंध नाही आमचे, गेल्या पस्तीस वर्षापासूनचे आहेत, तीस तरी नक्कीच झाले. मी त्यांना नेहमी सांगत असतो, आणि या आश्रमातल्यांचा आहे ना, माझ्या बोलण्याचा राग येऊ देऊ नका माय बहिणी. आमच्या ठिकाणी एक असतं, माझं खरं आहे ना, माझ्या बोलण्यात कुठं खोट नाही ना, मग मी कोणाच्या बाप्पाले भेट नाही, अशीच बोलीन. माझं खोटं थोडीच आहे, कारण नाही त्याला डर कशाला. तुमचं जरी खरं असलं ना, पण जो विधी आपण घेतलेला आहे तो विधी जर पार पाडायचा असेल तर शंभर टक्के तुमचं खरं असू द्या, पण त्यासाठी देवानं आपल्या डोळ्यासमोर कढई आहे, दिसून राहिली का इथून? कढई आहे आपल्या डोळ्यासमोर, ते तिच्यात काय जिलब्बी वगैरे काहीतरी काढून राहिले. अशा या बोलण्यासाठी सुद्धा स्वामींनी दोन कढया सांगितलेल्या आहे. पहिली कढाई आहे सत्यार्जवा व्हावे, जशी जिलब्बी आहे त्यासाठी दोन कढया लागतात. समजून घ्या, फक्त रात्री लावलेला मैदा तेलाच्या कढाईतून काढला, झाऱ्यावर धरला आणि दाखवला, कोणी काय म्हणून याला काय आहे जिलब्बीच म्हणून ना, नाकारू शकते काय कोणी हे जिलब्बी नाही म्हणून? ते जिलब्बी आहे खरं आहे शंभर टक्के, पण तशीच जर पाहुण्याच्या पानात वाढली त्याला आवडते का ते? डबल येईल का तुमच्या घरी तो पाहुणा? ते जरी खरं असलं का ते जिलब्बी आहे हे जरी शंभर टक्के खरं असेल ना तरी ते त्याला आवडणार नाही. म्हणून देवानं दुसरी कढई सांगितली. जशी आचार्याजवळ दुसरी कढई आहे साखरेच्या पाकाची, देवानं दुसरी कढई सांगितली प्रिय वक्ता व्हावे. पहिले तुमचं बोलणं सत्याच्या कढईतून बाहेर आलं पाहिजे आणि नंतर ते प्रिय वक्त्याच्या कढईत गेलं पाहिजे, तरच पुढच्याला ते आवडते आणि तरच तो विधी तुम्ही साधू शकता. आणि हा गुण आमच्या हिंगोलीकर महंतांनी फार चांगला घेतलेला आहे, कामापेक्षाही जास्त चांगला घेतला. एवढं डुबवते त्याला साखरच्या पाकात, एवढं डुबवते एवढं डुबवते का खाणाऱ्याला गोडच लागला पाहिजे. म्हणून गुरुवर्य कैवल्यवासी बाबांनी त्यांचे ते गुण हेरले आणि त्यांना सांगितलं होतं तुझ्याकडून हा विधी होऊ शकतो, तू कर. आणि तेच विधी ते करायला निघाले. स्वामींची सुद्धा तेच अपेक्षा आहे, जो आपला आहे आणि पडला आहे. दोन अटी आहेत तिथं, तो आपलाही पाहिजे आणि पडलाही पाहिजे. आणि अशांची शुश्रूषा करायला ते ठीक आहे, त्यांनी बोलून दाखवलं की होईल अथवा न होईल मी सांगू शकत नाही, हरकत नाही. आपल्याला कुठं माहित असते आपण जे कार्य करायला घेतलं ते सिद्धीला नेईलच म्हणून. होईल की न होईल याची चिंता करू नये. उलट आपल्या मनामध्ये एक आनंद असावा. कसला? एक कोणी उर्दू शायर आहे, तो म्हणतो मंजिल मिले न या मिले, मंजिल मिले न मिले इस बात का नहीं है हमें गम, खुशी है इस बात की उस राह में हमारा काफला तो निकला. त्या रस्त्यावर निघालो तर खरी आम्ही, या गोष्टीचं समाधान त्याच्या मनामध्ये असलं पाहिजे. आणि हे समाधान घेऊन जर तो चालत असेल तर परमार्गावर त्याची वाटचाल झाल्याशिवाय राहणार नाही. कारण हा आनंद सुद्धा अनंता जन्मी अनंता देही ज्या पुण्याच्या राशी जोडून ठेवल्या ना, त्या राशी नासायसाठी उपयोगात पडणार आहे. आणि परमेश्वरासाठी जे दुःख सहन करता ते दुःख पाप नासायसाठी उपयोगात पडणार आहे.
कारण कसं आहे बघा, मी थोडा तिखट बोलतो असं लोक म्हणतात, माझ्या बोलण्याचं कोणाला वाईट वाटू देऊ नका. इथं दोन प्रकारचे लोक आहेत, एक तुम्ही गृहस्थ आहे, एक आम्ही साधू आहोत. जेवढी गरज सा-, गृहस्थाला साधूची आहे ना, जेवढी गरज गृहस्थाला साधूची आहे तेवढीच गरज साधूला सुद्धा गृहस्थाची आहे. बाबाच्या समोर थोडस मी जास्त बोलतोय, माफ करावं बाबांना, पण आहे काय, आमचे स्वामी श्री चक्रधर महाराज सांगतात, त्या कलियुगामध्ये जो कोणी जन्माला येतो त्याला साठ लाख वर्षाचं चौकडीचं नरक भोगावं लागतं. ते स्वामींना श्रीमुखानं सांगितलेलं आहे. आणि हे नरक कोणाचं चुकतं? आमचे भाष्यकार म्हणतात, ज्ञाने अनुसरणे न चुके. ज्ञानानंही चुकत नाही आणि अनुसरणानंही चुकत नाही. कोण चुकतं कोणाचं? तर सन्निधानामध्ये ज्याला श्रीमूर्तीविषयी आवड होती, न सुद्धा आवड, काही गरज नाही भजन पूजन केलंच पाहिजे, नुसती आवड ज्याला श्रीमूर्तीची आहे त्याचं चुकतं. आणि असन्निधानामध्ये ज्याला परमेश्वराच्या परिवाराची आवड आहे, परमेश्वराच्या परिवाराविषयी ज्याच्या मनामध्ये आवड आहे त्याचंच हे नरक चुकतं. आमचं हे नरक चुकवायसाठी तुम्ही परमेश्वराचा परिवार आहात. उपदेशित परमेश्वराचा परिवार आहे असं नाही. आमचे भाष्यकार म्हणतात की जो परमेश्वरी धर्मासाठी अनुकूल आहे तोही परमेश्वराचाच परिवार आहे, त्याच्याविषयी सुद्धा तुम्हाला पर प्रीती असलीच पाहिजे. हे तुमचं श्रेष्ठत्व आहे. आणि त्या प्रीतीचंच हे एक लक्षण आहे की जो माझ्या देवाचा आहे तो माझा आहे. आणि या भावातून जर हा सेवा धर्म हिंगोलीकर महंत आणि त्यांचा परमेश्वरांनी त्यांच्या झोळीत घातलेला परिवार, मी असं म्हणतो, हा परमेश्वराचा ज्ञान मार्ग आहे. इथं प्रत्येकासाठी परमेश्वरानं वेगवेगळ्या जणांना निमित्त केलेलं आहे. जसं कर्मराहाटीमध्ये आपल्या पोराचा, बालवाडीतल्या पहिलीतल्या पोराचा ट्युशनचा मास्तर कोण असावं हे पोरगा ठरवत नाही, त्याचा बाप ठरवतं. तसं हे परमेश्वरी शास्त्र आम्हाला समजावं बुजावं यासाठी आम्हाला निमित्त कोण हे आम्ही ठरवत नाही, हे परमेश्वर ठरवतात. त्या परमेश्वरांनी त्यांच्या झोळीमध्ये जो परिवार टाकलेला आहे आणि त्या परिवारांना घेऊन हा जो एक मोठं डोंगरासारखं कार्य त्यांनी हातात घेतलेलं आहे, दोन गोष्टीला मी पहिलेच सांगितलं, प्रिय वक्तव्य त्यांच्या ठिकाणी आहे. प्र-, मूळ प्रकृतीला स्पर्श होईपर्यंत अहंकार त्यांना स्पर्श करत नाही. हा आमचा अनुभव आहे एवढ्या वर्षातला. काही म्हणा ऐकून घेतात, हा ठीक आहे, हसून देतात. हा एक फार चांगला गुण आहे. आणि पण मी जास्त काही बोलत नाही, कारण असं आहे की एक जण कोणीतरी भटवासाजवळ एकाची स्तुती करत होता. भटवास म्हणतात, काही गा वानत असा वाणी तसा, काही आजची गडदरा पडला असेल. बाबा, आजची गडदरा पडला काय, गेला काय तो आजच प्राप्तीला. म्हणून यानं ज्ञान मी काही जास्त स्तुतीपर बोलणार नाही, पण जे वास्तव आहे ते मांडणं माझं काम आहे. तो धर्म जो त्यांनी धारण केलेला आहे, आमची स्थिती तर आज अशी आहे, कितीतरी दिवस झाले आम्हाला धर्माच्या म्हणजे धर्मामध्ये प्रवेश करून. आज ट्वेंटी ट्वेंटीचा जमाना आहे, पाच दिवसाची मॅच कोणी खेळत नाही. आणि या शाळेमध्ये सुद्धा आता तीनशे शब्दात निबंध लिहा, पाचशे शब्दात निबंध लिहा येत नाही. यस आर नो ऑब्जेक्टिव्ह येतं, सगळं शॉर्टकट मध्ये आलाय. पण तुम्हाला जर एखाद्यानं शॉर्टकट मध्ये विचारलं का हो धर्म म्हणजे काय, पंचवीस वर्ष झाले उपदेश घेऊन, पण तो एका वाक्यात नाही सांगत. अजून आमची गाडी आम्हाला इथून काढायची आहे पुढं. धर्म म्हणजे काय? कोणी सांगतात यद धार्यते तद धर्म, जो धारण करावा लागतो तो धर्म. ते लक्षण झालं त्याचं, व्याख्या नाही झाली. धर्म म्हणजे काय? एका वाक्यात आम्हाला उत्तर देता आलं पाहिजे. ज्या जरी आम्ही याच्यावर चालायला लागलो तर धर्म म्हणजे कर्तव्य.